शिवाज दादा नमस्कार. गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग दादा. लाईक केलं, धन्यवाद. लाईक तर आलं नाही दादा. धन्यवाद दादा.
हाय, नमस्कार दादा. मराठी कमेंट करा.
गणे हो, पिले हो काय?
I miss you.
Net लावून घ्या. बहिणी
गेट लावून घ्या, पाणी आणा.
बाटली आण बरं एक पाणी.
गाव कोणतं ताई? जालना.
बाटली आण, गेट लावा.
चला.
हो ना, मी बी
दादा, तुम्हाला ओळखीते मी. Thank you भैया.
अरे
आपकी तब्येत कैसी आहे? तुमची तब्येत कशी आहे? जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का? कोणतं गाव म्हणाल्या? जालना. जालना. अच्छा ताई, हो. जालना बीड जवळच ना? हो. शेखर, तुझी आई सरळ. काय झालं दादा? तुम्हाला ब्लू करते.
इकडून तिकडून पाहून उन्हात नाही का? तिला एक घर केलंय सवायला. पाय पळत येत ना गण्या, दुखणं होतं ना. ठीक आहे, तिला घेतला बरं. तिला काम केलं.
उन्हात हिंडू नका. वायाला मुळे
त्याच्या माईला ध्यान दिसना का? ध्यान
ऊन लागेल, त्याच्यामुळे तुम्हाला येणार नाही. इकडे उन्हात खेळते.
त्याला ते काम.
जाऊ द्या दादा, जाऊ द्या. माझं नाव का छाया आहे. शिवाय दादा जाऊ द्या.
हम्म.
सर्वांनी चांगले कमेंट करा, छान करा, उत्तम करा. हो, लोकांना कळतं थोडंच. अंबादास दादा साहेब नमस्कार. नमस्कार अंबादास दादा, आपले चाले सर्व. हाय दीदी, माझं नाव घेत जा, मला इंग्लिश येत नाही. शिवाय दादा, आम्ही छाया प्रकाश चॅनलवरची छायाताई आहे.
थोडस पाणी प्यायचं त्यांना.
मीराताई, हे सर्व आपण आपल्या ग्रुपमधलेच होते. अंबादास दादा ब्लू करून देवा ताई, खूप छान सपोर्ट करतात दादा. दादा ब्लू होईना ना, त्याच्यासाठीच ब्लू करायचं होतं, पण ते ब्लू होईनाच नाही ना. अंबादास दादा म्हणतात नमस्कार भाऊ दादा, बरोबर आहे ताई. काय चालू आहे ताई? काहीच नाही, आराम.
झालं तुम्हाला?
ब्लू होईनाच नाही ना, काय झालं करू. शिवाय दादा ओळखलं का नाही?
आता तो सोलर भेटले तुम्ही.
पाणी घे पण दादा जरासं.
मला पाणी घे, पाणी भरून ठेव तू दे.
या अंबादास दादाला ब्लू करून ठेवा ताई, खूप छान सपोर्ट करतात दादा. हो का? तर जसं लय गरम झालं मोबाईल. टाक, बस बस. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
बंद केली.
नाही, बंद नाही, चालूच आहे.
आम्ही काय केलं?
जिस मोड़ पे हो मुंडिया.
ताईला भरपूर सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद आंबाचा दादा. जेवण वगैरे झालं का?
थांब.
बोला, कमेंट करा. जा खेळणार. हम्म. ताई, जेवण झालं का सध्याचं? हो, जेवण झालं. तुमचं झालं का दादा?
कोण रे छोटू तू?
शांत बसा.
शाळेला हा.
हो, कर चालू तर कर ना.
चालू.
हं,
सोलर कुठे?
कर चालू.
खिडकी बंद कर. ए, खिडकी बंद कर.
खिडकी बंद करायची काही करत नाही दादा.
देखलं ना.
चा चला लाव. बरोबर लाईट चालू होते ते.
बस जा. जोड केला खटका चालू.
लय चालू तर नाही झालं.
खटका चालू.
थांबा, आलतू पलतू लावतो.
नाही नाही नाही.
नाही झालं चालू. हो, सध्या झालं जेवण. हो का?
ते नाही चालत, ते चालत मला खिडकी
चालू कसं काय ना परवा लाईट?
झालं ना.
चालू ना.
झालं झालं.
दे इकडं सोल, इकडं इकडं सोल ना.
तुला काय
हे का, हे का?
आणि मी नाही.
भांडणं करू नये. वर न्यायची काय जरूरत नाही. बस आता, बस झालं, दाखवलं ना आता.
दाखवलं का?
आपल्याला चार्जिंग नंतर रेसिपी करायला.
बघ आता किती फुलं आली.
आता आता खिडकी मागं धर ना मामा.
आले का?
करू का बंद?
हम्म.
थांब.
ऊन आहे हो, खूप ऊन आहे. हा.
लाईक करावे, एक लाईक करा.
लाईक केलं ना ते का?
खूप ऊन आहे.
बोलू नको तू, कॉपीराइट येतं पंधरा दिवस. अजून पाच मिनिटच ठेवायचे, नंतर बंद करायचे. कदमापूर, कदमापूर कुठं आलंय? हम्म, चल माहिती का. एकावन्न जणांना दादा सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा. कोणी करीत नाही, खराब कमेंट करते. चल पंधरा पाच मिनिटं ठेवायची, मग करायची बंद. मेसेज मागं घेतला का बरं? बुलढाणा जिल्हा, तालुका खामगाव असं. एवढं तर पटकन वाचतं तिला.
हा.
पडलं मम्मा मोबाईल.
नाही पडत.
पडलं तर मी कॅच घ्यायला.
ते चपला उचलून ठेवायचं, ते चपला कशा
लावती बोले येतो मी.
पाचच मिनिटं ठेवायचं. मला वाटलं चुकलं असेल म्हणून मेसेज डिलीट केला. हो का? कसं हिची तर गाणे आता
माझा गुन्हात नाही माझा.
ते जेवण केलं तर काय आरशात कोण कोण
हॅलो. हा. कोणत्या? बर. पैसे दिले का? बर.
कोण रे?
हा.
गरमायला लाईटच येणार नाही.
पहिले फॅन करायला.
तुला फॅन आणजा.
कोणता?
काय इथं हे काय केलं? असं लावलं काय?
हम्म.
अरे काय याडा,
लागलं ते.
हम्म, लागलं ते कंक्यात कंका पावडर मध्ये बुडीत नाश करतो आणि पुन्हा मामा मागून खुंबा कोणी.
कसं काय लागलं?